नमस्कार मंडळी, तर मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mom's kitchen Joy. तर स नवरात्री सुरू आहे, सर्वांचे उपवास सुरू आहेत. कसे उपवास चालू आहेत हे कमेंट करून सांगायचं आहे. आता या दिवसांमध्ये कसं होतं, फक्त उपवासाचे पदार्थ खायचे असतात, तर काय खावं काय नाही हा खूप जणांना पडलेला प्रश्न असतो. तर फळं, सगळी फळं उपवासाला चालतात, कोणतं चालत नाही ते कमेंट करून तुम्ही सांगायचं आहे. मला नाही माहीत कोणतं चालत नाही, पण सगळी फळं चालतात, सगळ्या बिया उपवासाला चालतात. तर तसंच एक बी आहे जी आहे कमळाची बी, त्याच्यापासून आज आपण एक असा पदार्थ तयार करणार आहे की जो तुम्ही सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी तिन्ही टाय तिन्ही टाईम म्हणजे तिन्हीतल्या एका टाईम कधीही खाऊ शकता, ज्याच्यामध्ये भरपूर सारं प्रोटीन्स आहेत, भरपूर प्रोटीन आहे, गाडी आली, भरपूर सारे प्रोटीन्स आहेत. शिवाय त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी आहे. वजन वाढण्यासाठी तुम्हाला म्हणजे वजन वाढत नाही, त्याच्यामुळे तुमचं वजन कमी करण्यासाठी मदत होते, पोट भरलेलं राहतं तुमचं. शिवाय अँटी एजिंग प्रॉपर्टी आहे त्याच्यामध्ये. आपण म्हणतो का नाही लवकर म्हातारी दिसायला लागली किंवा तीसची बाई आता चाळीस सारखी दिसतीये किंवा पंचवीस वर्षाची पोरगी कशी चाळीस वर्षासारखी दिसते, तर त्या अँटी एजिंग प्रॉपर्टीज आहेत त्याच्यामध्ये. म्हणजे तुमचं म्हातारपण आहे ते लवकर येत नाही. जरी तुम्ही रेग्युलर जरी असं पिलं ते स्मूदी तरीसुद्धा तुम्हाला खूप त्याचे फायदे होतात. चेहरा तुमची चेहरा चांगला होतो, छान होतो, केस चांगले राहतात तुमचे. म्हणजे त्याच्यामध्ये कॅल्शियम आहे, त्यामुळं त्याचे भरपूर सारे हाडांना फायदे आहेत तुमच्या, म्हणजे भरपूर गोष्टींसाठी शरीरासाठी फायदे आहेत तुम्हाला. तर मी तुम्हाला त्याची रेसिपीसुद्धा करून दाखवणार आहे. फक्त त्याच्यामध्ये आपल्याला जे दूध आहे ते लो फॅट मिल्क वापरायचे, म्हणजे गाईचं दूध वापरायचं आहे. शिवाय आपल्याला मखाने जे आहेत, म्हणजे मखाने म्हणजे कमळाच्या बिया आहेत, ते एका व्यक्तीसाठी तुम्ही एक वाटी एक बाउलभर घेऊ शकता तुम्ही. आणि कोणतंही एक फळ, म्हणजे आज हे फळ खाल्लं तर उद्या, आता घरात आणलेली आहेत ती फळं संपेपर्यंत दुसऱ्या दिवशी परत चेंज करायचे फळ. त्याच्यामध्ये तुम्ही केळी वापरू शकता, तुम्ही आपली सफरचंद वापरू शकता, अजून तुम्हाला कोणतं फळ आवडतं ते तुम्ही खाऊ शकता. त्याच्यामध्ये फक्त फळ चेंज करायचं आहे. आता केळी आणली तर दोन दिवस केळी जातील, नंतर सफरचंद खाऊ शकता. घरातलं सगळं संपल्याशिवाय आणायचं नाहीये. तर असं आहे. तर तुम्हाला मी रेसिपी शेअर करते, ती पहिली बघा. इथं बघा मी कढई तापायला ठेवलेली आहे. आता हा फुल बाउल भरून घेतलेला आहे मी मखाण्याचा. आता हे मखाणे आहेत ते तुम्हाला ड्राय रोस्ट किंवा तुम्ही तुपामध्ये सुद्धा रोस्ट करू शकता. ते आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे. थोडेसे ना सादळल्यासारखे असतात हे जे मखाणे आहेत ना, सादळल्यासारखे असतात. आपल्याला कुरकुरीत बनवायचे आहेत, कारण मिक्सरला बारीक पण होणार नाहीत आणि चवसुद्धा छान लागणार नाही. बघा कसे सादळल्यासारखे आहेत. ह्यालाच आपल्याला छान हळू नाही का मंद गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. ॲटोमॅटिक त्याच्यातलं मॉइश्चर कमी झालं की ते एकदम कुरकुरीत बनतात.
तर व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. बघा तुम्ही बघू शकता त्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे आणि असे कुरकुरीत झालेले आहेत. आवाज पण बघू शकता तुम्ही. तर असे आपल्याला कुरकुरीत भाजून घ्यायचे आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, एका मिक्सर जारमध्ये हे जे मखाने आहेत ना ते आपल्याला व्यवस्थित असे मिक्सरवर बारीक करून घ्यायचे आहेत. छान रोस्ट झालेले आहेत. तर हे माझ्याकडं ज्यूसर आहे, त्याच्यामध्ये मी हे मखाने घेतलेले आहेत, ते आपल्याला छान व्यवस्थित बारीक करून घ्यायचे आहेत. तर बघा बारीक झालेले आहेत मखाने. आता याच्यामध्ये मी एक केळी आणि पाच सहा बदाम टाकलेले आहेत. तुम्हाला जर गोड खाण्याची इच्छा होत असेल तर तुम्ही डेट्स किंवा मध वापरू शकता. आता इथं मी डेट्स पण वापरले आणि मध पण वापरले, कारण अन्वी म्हणली मला पण पाहिजे, मग थोडंसं गोड होण्यासाठी. पण असंही त्याच्यामध्ये काही फरक पडत नाही बरं का, गोडच होतं ते. मध किंवा डेट्स दोन्हीतला एक ऑप्शन तुम्ही वापरू शकता. डेट्स नसतील तर तुम्ही मध, मध नसेल तर डेट्स. दोन वाट्या मी दूध घेतलेलं आहे याच्यामध्ये आणि मध घेतलेला आहे. मध टाकला तर डेट्स नाही टाकायचे, डेट्स टाकले तर मध नाही टाकायचा, बरोबर. तर अर्धा चमच्याभर मी मध घेतलेला आहे. आता आपल्याला हे मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आहे. छान बारीक करून घेतल्यानंतर खूप सुंदर असा हा ही जी स्मूदी आहे ती खूप सुंदर लागते. तुम्ही एकदा करून बघा. आणि उपवासाला सुद्धा हे सीड्स आहेत, कमळाच्या बिया किंवा काय मखाने म्हणतो ना, त्या चालतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि नाश्त्यामध्ये घ्या. बघा तुम्हाला लवकर भूक लागते का दुपारच्या जेवणाच्या आधी. तर खूप सुंदर अशी स्मूदी तयार होते. मस्त त्याला आपण सजवण्यासाठी ड्राय फ्रूट्स आणि सीड्स टाकलेले आहेत त्याच्यामध्ये. सीड्स कोणतेही उपवासाला चालतात बरं का, म्हणजे आमच्या इकडे चालतात, तुमच्याकडे चालतात का कमेंट करून सांगा. तर ही स्मूदी तुम्ही घ्यायची आहे नाश्त्यामध्ये. रेसिपी आवडली असेल तर कमेंट करा.